नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय एकतीस पॉईंट दोन सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, येथे आपल्याला एक्सची किंमत काय आहे हे काढायचं आहे. पाच काय दिलेलं आहे प्रथम लिहून घेऊ आपण. ही बाजू मी प्रथम लिहितो, एक्स गुणिले अठ्ठावीस भागिले एकशे एकोणनव्वद आहे आणि या बाजूला काय आहे वीस भागिले सत्तावीस. एक्स गुणिले अठ्ठावीस बरोबर हे वीस भागिले सत्तावीस, हे भागाकारामध्ये एकशे एकोणनव्वद आहेत, इकडे आल्यानंतर गुणाकारामध्ये जातील, बरोबर आहे एकशे एकोणनव्वद. पहा आपल्याला एक्स पाहिजे, या बाजूला फक्त आपण एक्स राहू देऊ आणि अठ्ठावीसला पण त्या साईडला पास करू आपण. तर एकशे एकोणनव्वद येथे गुणाकारामध्ये आहेत, इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये येतील. पहा येथे काय कॅन्सल होईल ते पाहू आपण. सत्तावीसचा पाढा जर आपण सातपर्यंत म्हणला तर एकशे एकोणनव्वद येतात, म्हणजे सत्तावीस सात एकशे एकोणनव्वद, बरोबर आहे. पहा सात आणि अठ्ठावीस आहेत, म्हणजे सात एक सात, सात चौक अठ्ठावीस. पहा चार येथे वीस आहेत, म्हणजे चार एक चार, चार पंचे वीस, काय राहील फक्त पाच राहतील. पहा म्हणजे एक्सची किंमत किती येणार आहे पाच. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट दुसरा प्रश्न, पहा मित्रांनो, एक चलातील समीकरण आहेत, म्हणजे येथे एकच चल आहे. पहा व्हेरिएबल एकाच प्रकारचा आहे, येथे एक्स आहे म्हणजे एक्स एकाच प्रकारचा आहे. एक्स आणि वाय असे दोन दोन व्हेरिएबल या उदाहरणामध्ये नाहीत, येथे एकाच प्रकारचं व्हेरिएबल असल्यामुळे हे एक चलातील समीकरणे आहेत. येथे आपल्याला एक्सची किंमत किती आहे ही काढायची आहे. पहा पहा तीन गुणिले चार भागिले मायनस तीन आणि कंसाचा घातांक किती शून्य. कोणत्याही संख्येचा घातांक जर शून्य असेल त्याचं उत्तर किती असते एक. आपल्याला माहीत आहे एचा शून्य घात बरोबर एक, म्हणजे एवढ्याऐवजी आपण काय लिहिणार फक्त वन. पहा म्हणजे वन येईल, हे प्लस टू एक्स बरोबर पहा तीन भागिले प्लस तीन आहेत, प्लस तीन म्हणजे काय फक्त तीनच, म्हणजे हे कसं होईल सहा भागिले तीन वर्ग गुणिले एक्स आहे मायनस सात आहे. पहा आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, वन प्लस टू एक्स बरोबर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे काय होईल फक्त दोन राहतील आणि त्याचा वर्ग आणि गुणिले एक्स मायनस सात. वन प्लस टू एक्स हे काय होतील दोनचा वर्ग चार आणि हे हा एक्स गुणाकारामध्ये आहे म्हणजे चार एक्स होईल मायनस सात. हे टू एक्स हे फोर एक्स आपण या साईडला आणले तर मायनस फोर एक्स होतील, बरोबर आहे. हे मायनस सात आहेत, हा एक या या बाजूला गेला तर मायनस वन होईल. पहा मायनस चारमधून दोन जर गेले तर मायनस दोन एक्स राहतील, हे काय होतील मायनस आठ होतील. यावरून दोन्ही बाजूला मायनस मायनस आहे कॅन्सल, म्हणजे एक्सची किंमत काय येणार आहे आठ भागिले दोन, एक्स बरोबर चार, बे चोक आठ, एक्सची किंमत किती येईल? चार. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, येथे पण एक्सची किंमत काढायची आपल्याला. एका कंसामध्ये थ्री एक्स प्लस फाईव्ह आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स मायनस टू बरोबर सतरा मायनस एक्स आहे. पहा, या कंसाने या कंसाला आपला गुणाकार करायचा आहे, म्हणजे ह्या थ्री एक्सने हा ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा एक्स मायनस टू, नंतर ह्या फाईव्हने प्लस फाईव्हने हाच ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा एक्स मायनस टू बरोबर काय होईल? सतरा मायनस एक्स. पाच, आता तीन एक्स गुणिले एक्स म्हणजे म्हणजे काय होणार आहे? तीन एक्सचा वर्ग मायनस तीन एक्स गुणिले मायनस दोन म्हणजे मायनस सहा एक्स. आता पाच गुणिले एक्स म्हणजे पाच एक्स, पाच गुणिले मायनस दोन म्हणजे काय होईल? मायनस दहा बरोबर सतरा मायनस एक्स. तीन एक्सचा वर्ग मायनस सहा एक्स हे प्लस पाच एक्स, हा एक्स या साईडला मायनसमध्ये एका साईडला या साईडला आपण आणला तर प्लस एक्स होईल आणि हे सतरा हे दहा या साईडला गेल्यानंतर प्लस दहा होतील, बरोबर आहे. सर्व एक्सच्या टर्म आपण लेफ्ट साईडला आणलेल्या आहेत आणि अंक राईट साईडला. तीन एक्सचा वर्ग मायनस सहा एक्स प्लस सहा एक्स बरोबर काय होईल? सतरा आणि दहा सत्तावीस. पहा, मायनस सहा एक्स प्लस सहा एक्स कॅन्सल होतील, म्हणजे काय होणार आहे? तीन एक्सचा वर्ग बरोबर सत्तावीस. मग एक्सचा वर्ग बरोबर काय होईल? सत्तावीस भागिले तीन, तीन एक तीन, तीन नवे सत्तावीस, म्हणजे एक्सच्या वर्गाची किंमत किती येईल? नऊ येणार आहे. त्यावरून एक्सची किंमत काय येईल? वर्गमूळ घ्यावे लागेल, म्हणून एक्स बरोबर नऊचं वर्गमूळ तीन, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला वायची किंमत काढायची आहे. पहा, दिलेलं काय? थ्री वाय भागिले फोर मायनस सात बरोबर पाच वाय भागिले आठ प्लस अकरा. आपल्याला वायची किंमत काढायची. वायच्या टर्म आपण लेफ्ट साईडला आणू आणि अंक राईट साईडला. त्याप्रमाणे काय होईल? थ्री वाय भागिले चार हे प्लसमध्ये आहेत, या साईडला आणले आपण तर मायनस होतील, म्हणजे मायनस फाईव्ह वाय भागिले आठ, बरोबर आहे. हे अकरा आणि हे सात या बाजूला आणले तर प्लस सॉरी प्लस सात होतील, बरोबर आहे. पहा, येथे एकतर छेद सारखे करावे लागतील किंवा तिरपा गुणाकार. आपण तिरपा गुणाकार करू. हा गुणाकार तिरपा. पहा, आठ गुणिले तीन चोवीस वाय होतील, मायनस पाच गुणिले चार वीस होतील, वीस वाय मायनस वीस वाय आणि आठ गुणिले चार बत्तीस.
क्रॉस मल्टिप्लिकेशन आणि छेदाछेदांचा गुणाकार बत्तीस बरोबर अकरा आणि सात किती होतील? अठरा. चोवीस वायमधून वीस वाय गेले तर चार वाय होतील आणि भागिले बत्तीस बरोबर अठरा. पाच चार एक चार, चार आठ बत्तीस, वाय भागिले आठ बरोबर अठरा. आपल्याला वायची किंमत काढायची आहे. अठरा हे आठ या बाजूला आले तर गुणाकारामध्ये येतील, म्हणून वाय बरोबर अठरा आठ एकशे चौवेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, कोणत्या संख्येच्या मागील व पुढील संख्यांचा गुणाकार पस्तीस नव्याण्णव नव्याण्णव येईल? पहा, कोणती संख्या अशी आहे की त्याच्या मागची संख्या आणि त्या संख्येच्या पुढची संख्या दोघांचा आपण गुणाकार केला तर तो एवढा यायला पाहिजे. आपल्याला ती संख्या माहीत नाही, समजा ती संख्या एक्स समजू आपण. समजा ती संख्या एक्स आहे. मग आता आपल्याला काय विचारलेलं आहे? मागील संख्या म्हणजे या संख्येच्या मागील संख्या कोणती होईल? एक्स मायनस वन होईल, बरोबर आहे. आणि पुढील संख्या म्हणजे या संख्येच्या पुढची संख्या कोणती होईल? एक्स प्लस वन होईल. पहा, एक्स त्याच्या मागची संख्या कोणती होईल? एक्स मायनस वन, आणि या संख्येच्या पुढची संख्या एक्स प्लस वन होईल, बरोबर आहे. या दोन संख्यांचा गुणाकार, या संख्येचा आणि या संख्येचा जर आपण गुणाकार केला तर तो किती येणार आहे? पस्तीस नव्याण्णव नव्याण्णव. तर मग ही संख्या कोणती, तर ही संख्या कोणती आहे काढायची आपल्याला, म्हणजे एक्सची किंमत काढायची आपल्याला. पहा, ही मागची संख्या झाली, आपण ती संख्या एक्स समजलेली आहे, त्या त्या संख्येच्या मागची संख्या, मागील संख्या एक्स मायनस वन आणि पुढील संख्या कोणती आहे? X plus one. ह्या दोघांचा गुणाकार आपल्याला किती पाहिजे? पस्तीस नव्याण्णव नव्याण्णव, म्हणजे एक्स मायनस वन आणि एक्स प्लस वन यांचा गुणाकार किती यायला पाहिजे? पस्तीस नव्याण्णव नव्याण्णव. पहा, एका कंसामध्ये एक्स मायनस वन आहे, दुसऱ्या कंसामध्ये एक्स प्लस वन आहे, म्हणजे याला आपण असं लिहू शकतो, कशाचा विस्तार आहे हा? एक्सचा वर्ग मायनस वन याचा विस्तार आहे, बरोबर आहे, म्हणजे वनचा वर्ग बरोबर पस्तीस नव्याण्णव नव्याण्णव. कारण हा हे सूत्र माहिती आहे आपल्याला, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग बरोबर एका कंसामध्ये ए मायनस बी, दुसऱ्या कंसामध्ये ए प्लस बी. त्याप्रमाणे एक कंस मायनसचा आहे, एक कंस प्लसचा आहे, म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? एचा वर्ग मायनस बीचा वर्ग. त्याप्रमाणे एचा वर्ग म्हणजे येथे एक्स म्हणजे ए होईल आणि बी म्हणजे काय होईल? वन होईल. म्हणजे एक्सचा वर्ग मायनस वनचा वर्ग, वनचा वर्ग वनच असतो, एक्सचा वर्ग एकच आहे, म्हणजे आपण एक्सचा वर्ग मायनस एक असं लिहू शकतो आणि पस्तीस पहा आता आपल्याला एक्स वर्ग बरोबर किती होईल, पस्तीस नव्याण्णव, हे नव्याण्णव, हे मायनस वन या साईडला आणले तर प्लस वन होतील, बरोबर आहे. म्हणजे एक्स वर्ग पहा तीन लाख एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव आहे, त्यामध्ये जर एक आपण ॲड केला, एक प्लस केला तर काय होतील हे तीन लाख साठ हजार होतील, बरोबर आहे. तीन लाख साठ हजार ही दोघांची बेरीज घेतली आपण, ती तीन लाख साठ हजार आलेली आहे. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे तर वर्गमूळ घ्यावे लागेल. एक्सचा वर्ग, त्याचा वर्गमूळ एक्स आहे. पहा छत्तीसचं वर्गमूळ किती आहे, सहा आहे, बरोबर आहे. येथे एकूण चार शून्य आहेत, चार शून्य असल्यामुळे वर्गमूळ जर घेतलं तर येथे दोन शून्य येतील, बरोबर आहे. म्हणजे एक्सची किंमत किती येईल, सहाशे. म्हणजे ती संख्या कोणती असेल, सहाशे असेल, बरोबर आहे. म्हणजे सहाशेच्या मागची संख्या जर आपण घेतली तर कोणती येईल, पाचशे नव्याण्णव. आणि सहाशेच्या पुढची संख्या घेतली तर कोणती येईल, सहाशे एक. या दोघांचा जर गुणाकार केला आपण पाचशे नव्याण्णव आणि सहाशे एक, तो गुणाकार किती येणार आहे, तीन लाख एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव. म्हणजे आपल्याला काय विचारलेलं आहे, कोणत्या संख्येच्या मागील व पुढील संख्यांचा गुणाकार, कोणत्या संख्येच्या म्हणजे एक्स संख्येच्या, एक्स म्हणजे काय आलेलं आहे सहाशे, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न मित्रांनो, तासी चाळीस किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी वेळेत पोहोचते. पहा एक आगगाडी म्हणजे रेल्वे एका स्टेशनपासून दुसऱ्या स्टेशनपर्यंत जर चाळीस किलोमीटर प्रति तास पर आवर या स्पीडनं जर गेली तर या स्टेशनपासून या स्टेशनपर्यंत जेवढ्या वेळात जायला पाहिजे तेवढ्या वेळात जाते. जर हा वेग पस्तीस किलोमीटर म्हणजे सरासरी वेग जर आपण पस्तीस किलोमीटर पर आवर केला, येथे वेग कमी केलेला आहे म्हणून जाण्यासाठी थोडा वेळ जास्त लागेल, येथे पंधरा मिनिट उशीर होतो. पहा जर चाळीस किलोमीटर पर आवर या स्पीडनं जर आगगाडी गेली तर वेळेत जाते, परंतु स्पीड कमी केला पस्तीस किलोमीटर पर आवर केला पंधरा मिनिटे उशीर होतो. तर हे अंतर किती असेल, ए आणि बी म्हणजे ह्या दोन स्टेशनमधलं अंतर किती असेल, तर त्या आगगाडीने कापावयाचे अंतर किती हे आपल्याला काढायचं आहे. पहा यासारखा प्रश्न आपण स्वाध्याय बारामध्ये सोडवलेला आहे. पहा तेथे आपण काय केलं होतं, अंतर काढण्यासाठी सूत्र वापरायचं आपल्याला, हे अंतर काढायचं आहे. अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर वेगांचा गुणाकार वेगांचा गुणाकार करायचा. दोन वेगवेगळे वेग दिलेले आपल्याला चाळीस आणि पस्तीस, बरोबर आहे. वेगांचा गुणाकार आणि वेगांची वजाबाकी भागिले वेगाची वेगांची वजाबाकी करायची आपल्याला आणि गुणिले वेळ घ्यायचा आपल्याला, किती वेळ लागतो तो वेळ.
पहा, वेगांचा गुणाकार म्हणजे एक चाळीस वेग आहे आणि दुसरा वेग आहे आपला पस्तीस, दोघांचा गुणाकार आणि त्या वेगांची वजाबाकी म्हणजे चाळीसमधून आपल्याला पस्तीस वजा करायचे आहेत. आणि वेळ, वेळ किती लागतो? पंधरा मिनिटे उशीर होतो. पंधरा मिनिटे म्हणजे काय? म्हणजे वन फोर्थ आवर होईल, तास होईल, बरोबर आहे. पहा, साठ मिनिटे म्हणजे काय? एक तास. तर पंधरा मिनिटे म्हणजे काय होईल? पंधरा गुणिले एक भागिले साठ, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, म्हणजे वन फोर्थ तास होईल. पंधरा मिनिटे म्हणजे काय? वन फोर्थ म्हणजे चतकोर तास, बरोबर आहे. पंधरा मिनिटे म्हणजे चतकोर तास. त्याप्रमाणे येथे तास कशामुळे घ्यायचे आपल्याला? मिनटं घ्यायचे नाहीत, कारण किलोमीटरमध्ये आहे, किलोमीटर पर आवर आहे. त्यामुळे आवर असल्यामुळे आपल्याला हा, हा पण कालावधी तासामध्ये घ्यावा लागेल. हे किती होतील? वन फोर्थ तास होतील. पहा, चाळीस गुणिले पस्तीस, ही वजाबाकी काय येणार आहे? चाळीसमधून पस्तीस गेले पाच राहतील, गुणिले पहा पाच एक पाच, पाच सात पस्तीस, बरोबर आहे. चाळीस गुणिले सात होतील, चार एक चार, चार दहा चाळीस, म्हणजे दहा गुणिले सात, दहा गुणिले सात किती येईल? सत्तर. ते अंतर किती असेल? सत्तर किलोमीटर असेल. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, सातवा प्रश्न मित्रांनो, एका शाळेतील इयत्ता आठवीच्या वर्गाच्या बी तुकडीतील मुलींची संख्या मुलग्यांच्या संख्येच्या तिपटीपेक्षा वीसने कमी आहे. म्हणजे कमी कोणाची संख्या आहे? मुलांची संख्या कमी आहे, बरोबर आहे. कारण मुलींची संख्या मुलांच्या संख्येच्या तिपटीपेक्षा वीसने कमी आहे. तर त्या तुकडीतील मुलांची एकूण संख्या अडुसष्ट असेल तर मुलींची संख्या किती हे आपल्याला काढायचे आहे. समजा मुलग्यांची, मुलगे म्हणजे बॉईज, मुलग्यांची संख्या आपण यक्स समजू, यक्स. तर मुलींची संख्या दिलेल्या अटीनुसार मुलींची संख्या किती होणार आहे पहा, मुलग्यांच्या संख्येच्या तिपटीपेक्षा, मुलग्यांची संख्या किती? यक्स, मग त्यांची तिप्पट म्हणजे तीन यक्स, वीसने कमी आहे म्हणजे तीन तिपटीपेक्षा वीसने कमी म्हणजे तीन यक्स मायनस वीस. त्या तुकडीतील मुलांची एकूण संख्या किती आहे? मुलांची म्हणजे एकूण मुलांची म्हणजे मुलांची आणि मुलींची एकूण संख्या अडुसष्ट आहे. मग एकूण संख्या किती आहे? अडुसष्ट. एकूण संख्या अडुसष्ट आहे. एकूण म्हणजे ही मुलांची आणि ही मुलींची दोघांची बेरीज म्हणजे यक्स प्लस तीन यक्स मायनस वीस. हे मुले आहेत, या मुली आहेत, दोघांची बेरीज अडुसष्ट.
एक्स आणि तीन एक्स म्हणजे चार एक्स होतील, मायनस वीस बरोबर अडुसष्ट. चार एक्स बरोबर अडुसष्ट, हे वीस प्लस होतील या साईडला, म्हणजे चार एक्स बरोबर अठ्ठ्याऐंशी होतील. एक्स बरोबर अठ्ठ्याऐंशी भागिले चार होईल, बरोबर आहे. हे चार भागाकारामध्ये येतील, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, म्हणजे एक्सची किंमत किती आली? बावीस. एक्स म्हणजे काय? मुलांची संख्या, म्हणजे मुलग्यांची संख्या किती आहे? बावीस आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? मुलींची संख्या विचारली. मुलींची संख्या किती आहे? थ्री एक्स मायनस वीस, म्हणजे मुलींची संख्या, मुलींची संख्या किती आहे? थ्री एक्स मायनस वीस आहे. एक्सची किंमत बावीस आहे, म्हणजे तीन गुणिले बावीस मायनस वीस. तीन गुणिले बावीस म्हणजे बावीस त्रिक सहासष्ट मायनस वीस, सहासष्टमधून वीस गेले छेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.